नियोजनाची बैठक संपन्न झाली आहे. येत्या 6 एप्रिलला नागपूर येथील बेझनबाग ग्राउंड इंदोरा या ठिकाणी लाखो लोकांची एक विशेष जनसभा आयोजित केलेली आहे. एक महिना उलटून गेलेला आहे. बोधगया येथे आंदोलन चालू आहे, परंतु बिहार सरकार आणि केंद्र सरकार यांच्या नाकावरची माशी उडायला तयार नाही आहे. आणि ते केवळ भारतातील बौद्धांचा नव्हे तर जगातील बौद्धांना ही एक चुनौती आहे की जगामध्ये भारताची ओळख सम्राट अशोक आणि बुद्धामुळे आहे. तरी देखील त्यांचा सुप्त हेतू महाबोधी महाविहाराला शिवमंदिर घोषित करून त्यावर कब्जा करणे हा आहे आणि त्यासाठी नितीश सरकार विशेष प्रयत्न करत आहे, जे आज पलटूराम म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत BJPच्या गोदमध्ये जाऊन. तर ही लढाई जरी बोधगयेतून सुरू झाली असली तरी ही भारतामध्ये आणि जगामध्ये घराघरामध्ये पोहोचली आहे. येत्या 6 एप्रिलला पूर्ण भारतातून सन्माननीय भिक्षू संघ, मोठमोठे नेते त्या ठिकाणी येणार आहेत. चंद्रशेखर आझाद ज्यांनी पार्लमेंटमध्ये बोधगयाचा मुद्दा उपस्थित केला ते स्वतः येणार आहेत. आणि ॲडव्होकेट मेहमूद प्राचा यांनी सुप्रीम कोर्टाचा वकील म्हणून समर्थन केलं आहे, ते सुद्धा येत आहेत. वेगवेगळे आदरणीय भीमराव आंबेडकरजी येत आहेत. वेगवेगळ्या संघटना एकत्रित मिळून हा मोठा विशाल महारॅली होत आहे. आणि त्या महारॅलीमध्ये आता यानंतर काय, आता ठिकठिकाणी मोर्चे झालेत, धरणे आंदोलन झाले, ज्ञापन आंदोलन झाले, आता पुढे काय करायचं? तर नागपूरवरून हा मेसेज देणं गरजेचं आहे. ही आधुनिक भारताची धम्मनगरी आहे, क्रांतीस्थळ आहे आणि नागांची नागभूमी आहे आणि आम्ही नागांचे बच्चे आहोत. तेव्हा आमची लढाई ज्या दुश्मनाशी सुरू झालेली आहे त्यांना संदेश देण्यासाठी, त्यांना वॉर्निंग देण्यासाठी ही वॉर्निंग सभा आहे, जनसभा आहे. या जनसभेला विदर्भातील सर्व 11ही जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उपासक उपासिकांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संघर्ष समिती या बॅनरखाली आपले पक्ष, संघटना, डंडे, झेंडे, बॅनरसहित उपस्थित राहावं. ही लढाई आपल्या समाजाची आहे. बाबासाहेब आंबेडकर आपले बाप आहेत, सम्राट अशोक राष्ट्रपिता आहे आणि शाक्यमुनी बुद्धाने हा जो धम्म आपल्याला दिला हा आपल्या अस्मितेचा आणि या देशाला वाचवणारा हा विचार आहे. यासाठी सर्वांनी साथ सहयोग द्यावा हीच आपल्याला आपल्याकडून अपेक्षा आहे, विनंती आहे. नमो बुद्धाय, जय भीम.